आप देख रहे हैं K1 न्यूज़ महाराष्ट्र जिंतूर. परभणीत न्यायालयीन कोठडीतील एकाचा मृत्यु दगडफेक प्रकरणात पोलिसांनी घेतले होते ताब्यात. जिल्हा सामान्य रुग्णालयात गर्दी. परभणी बुधवार 11 डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान दगडफेकीची घटना घडली. सदर प्रकरणात नवा मोंढा पोलिसात गुन्हे दाखल झाल्यानंतर ताब्यात असलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयीन कोठडीतील एक आरोपीचा रविवार 15 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास मृत्यू झाला. सदर आरोपीस जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. त्याला मयत घोषित करण्यात आले. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात मोठी गर्दी झाली. या घटनेबाबत अधिक माहिती अशी: सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, वय 35 वर्ष, राहणार शंकरनगर असे मयताचे नाव आहे. सदर युवकावर 11 डिसेंबरला नवा मोंढा पोलीस गुन्हा नोंद झाला. त्याला ताब्यात घेण्यात आले. सध्या हा युवक कारागृहात न्यायालयीन कोठडीमध्ये होता. या युवकाला रविवारी सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले असता त्याला मयत घोषित करण्यात आले. घटनेची माहिती समजताच मोठ्या संख्येने भीम अनुयायी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाले. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. सदर घटनेची माहिती पसरताच बाजारपेठ बंद झाली. खबरदारीचा उपाय म्हणून राज्य परिवहन महामंडळाची बस सेवाही बंद करण्यात आली. नांदेड परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट दिली. रुग्णालयात जमा झालेल्या लोकप्रतिनिधी, समाजबांधव यांच्याशी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संवाद साधला. उच्चस्तरीय चौकशी व्हावी. सदर युवकाच्या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी होणे आवश्यक आहे. मृत्यू संशयास्पद आहे. फॉरेन्सिक तपासणी करून इन कॅमेरा शवविच्छेदन करावे. विजय वाघ, K1 न्यूज महाराष्ट्र, बाबा राज के साथ जिंतूर.
त्यांचं नेमकं शवविच्छेदन कुठं करण्यात येणार आहे आणि आता कुठं पाठवण्यात आले त्यांना?
सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसम PC नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे MCRमध्ये होता. त्याला काल MCRमध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याचं हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे. तर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांची मागणी होती की याचं शवविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं, अशी त्यांची ठाम मागणी होती. या सर्वांनी मला 100 कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून, त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण मजिस्ट्रेट यांच्या समोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद येथे रवाना झालेली आहे.
नेमकं काय वाटतंय सर, कारण यामागे मृत्यू कशामुळे झालेला आहे?
प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबद्दल डिस्कस केलं, जेलरशी देखील चर्चा केली. तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे, मात्र याचं परिपूर्ण निदान हे PM नंतरच होऊ शकेल. प्राथमिक माहिती कारण इथे ब्रॉड डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन तसं दिसत आहे.
नेमकं MCR कधी झाला होता त्यांचा?
MCR काल दुपारी झाला होता आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन the way मृत्यू झाल्याचं समजत आहे.
सकाळी कारागृहात
आसपास आता जेलरनी मला जे सांगितलं एक 5:30च्या आसपास समजलं असं ते सांगत आहे.
शहरामध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काय आवाहन कराल सर्वांना?
परभणी शहरातल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे, नम्र आवाहन आहे की आता आपण आरोपीला अटक केलं आहे, गुन्हा दाखल झाला आहे, युवांच्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे. तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो.
सर, काही
तो तपासाचा भाग आहे, तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर SC/ST commission पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे, त्यांच्यासमोर देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल. तपासांतीच आपल्याला अंतिम भाष्य त्यावरती करता येईल.